इंद्राचा पुत्र जयवंत एक गुन्हा केला त्यांनी आणि इंद्रपुत्र जयवंत जो होता तो मायबाप, त्याने विचार केला रामाला आपण देव म्हणतो आणि जो रामदेव आहे तो तर आज सीतेच्या गळ्यात माळा घालतो. रामाने नाटक सुरू केलं होतं रामायणामध्ये. परिणाम असा झाला, ज्या ठिकाणी भगवान श्रीरामजी बसलेले, सीता माता बसलेले चित्रकूट पर्वतावरती, आणि त्या चित्रकूट पर्वतावरती बसलेले असताना भगवान परमात्म्याने सीतेला सांगितलं, मी नाटकाला सुरुवात करणार आहे. चौदा वर्षाचा वनवास आहे, अकरा वर्षे पूर्ण झाले, आता बारा वर्षात आपल्याला पुढे जायचंय. मग ते सगळे करत असताना आता नाटकाला प्रारंभ करायचा आहे. सीते, मी तुझ्या गळ्यात माळा घालून स्वागत करतो, कारण नाटकातलं पहिलं पात्र तू ये सीते. मग रामाने सुंदर हार बनवला आणि सीतेच्या गळ्यात घातला आणि सीतेला सुंदर असणारा हार घालून सजवला. इंद्रपुत्र जयवंत कावळ्याच्या रूपात आला. त्याने विचार केला, ज्याला आपण देव म्हणतो, ज्याला ईश्वर म्हणतो, ते बायकोचा हार घालून पूजा करतो, हे कसला देव? हा देव असू शकत नाही. आणि मग मात्र सीतेकडे त्यांनी कुभावनेने पाहिलं आणि त्याच ठिकाणी सीतेच्या पायावर प्रहार केला. भावना वाईट होते मनामध्ये. सीतेकडे प्रहार केल्यानंतर सीता आरडू लागली आणि मग म्हणाली, प्रभू, या कावळ्याने माझ्या पायावरती प्रहार केला हो, चोचीने माझा पाय फोडला, जखम झाली. भगवान श्रीरामाने एक दर्भाची काडी बसलेले होते नदीच्या कडेला, दर्भाची काडी घेतली, अभिमंत्रित केली आणि त्याच्या मागे सोडली. तो कावळा सामान्य नव्हता, तो इंद्रपुत्र जयवंत होता. आता इंद्रपुत्र जयवंत आहे मायबाप. त्याच ठिकाणी जाता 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 एक घटना घडली. सगळ्यांनी त्याला नाकारलं, हा सर्वांना शरण गेला, वाचवा वाचवा वाचवा, सांभाळा, पण कोणी त्याला मदत केली नाही. सगळे देवाकडे गेला, सगळ्यांनी त्याला नाकारलं. इंद्राकडे गेला, बाप आहे माझा. इंद्राने घरातून दार लावून घेतलं आणि सांगितलं, बाहेर हो बाबा, मी तुझा मुलगा, अरे मी तुझा बाप आहे, पण मी तुझ्या प्रकरणात लक्ष घालू शकत नाही. का? असंच झालं होतं एकदा, सर्पसत्र नावाचा यज्ञ केला, खालून ऑर्डर आली होती, इंद्राय तक्षकाय नमः. माझ्या गादीसह आसन उचललो होतं. मग मी आता देवाच्या प्रकरणात हात घालणार नाही, तू माझा मुलगा जरी असला तरी मी तुला मदत नाही करू शकत. स्वतःच्या बापाने नाकारलं. मग इंद्रदेव, चंद्रदेव, ब्रह्मदेव त्यांनी नाकारलं.
शिवाकडे गेला. शिव म्हणाले, अरे माझा आराध्य दैवत राम आहे, रामाचा गुन्हा केला, माझ्याकडे आला, मी मदत करू शकत नाही. मग शेवटी कोणीच मदत ब्रह्मांडामध्ये त्या जयवंताला केली नाही. लट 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 कापू लागला. आणि तिकडनं आता दुखी झालेला जयवंत रस्त्याने जाता जाता महाराज तिकडनं विणेवाले बाबा आले. नारायण. विणेवाले कोण? नारद मुनी. हा चिंतातुर झालेला होता, घाबरलेला होता. नारायण नारायण म्हणणारे नारद मुनी तिकडनं आले. नारदाला बघितलं, नमस्कार केला आणि सांगितलं, अरे जयवंता का घाबरला? तू देवांचा राजा, इंद्र त्याचा पुत्र आहेत, घाबरण्याचं कारण काय? मग यांनी सगळं सविस्तर सांगितलं, महाराज माझ्याकडनं एक चुकी झाली, सीतेला मी सामान्य समजलो, रामाला एक मनुष्य समजलो आणि मनुष्य समजून महाराज सीतेच्या पायावरती खूप भावनेने प्रहार केला. रामाने दर्भाचे काळी सोडले, आता जाळू लागले मला, मरणार मी, वाचवा महाराज. नारदाला दया आली. जाऊ द्या, काही झालं तरी मनुष्य चुकीचा पुतळा जसा असतो तसा हाही आता कावळ्याच्या रूपातला हा प्राणी चुकीत झालेली आहे. आणि जाऊ दे म्हणले, घाबरू नको, मी आहे तुझ्या बरोबर. सगळ्या जगातल्या लोकांनी त्याला नाकारलं महाराज, पण एकाने स्वीकारलं, त्याला संत नारद म्हणतात. दुनिया जिसको ठुकराती है, संत उसे अपनाते, उसे संत कहते है. सगळ्यांनी नाकारलं पण स्वीकारलं एकाने आणि म्हटले घाबरू नको, चल माझ्या बरोबर. मग त्या जयवंताला बरोबर घेतला. भगवान श्रीरामजी मंदाकिनीच्या काठावर बसलेले होते. खळखळ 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 मंदाकिनीचं पाणी वाहत आहे. सीता मातेच्या पायाला जखम झालेली आहे. आता रामाने आपल्या भाषेत पट्टी केली बरं का, औषध वगैरे लावले वनस्पती. आणि तितक्यात नारद मुनी घेऊन आले. प्रभू नमो नारायण नमो नारायण नारायण. नारदजी या, स्वागत आहे तुमचं. प्रभू माझं स्वागत करू नका, ज्याने गुन्हा केला महाराज, तुम्हाला त्रास दिला महाराज, मी त्याच्या वतीने तुमच्याकडे हात जोडून माफी मागतो महाराज, क्षमा करा महाराज, क्षमा करा, त्राही माम त्राही माम. नारदाने हात जोडले, नमस्कार केला, रामाला सांगितलं आता याला क्षमा करा, उपश उशाप द्या. उशाप द्या म्हटल्यानंतर सांगणारे नारद आहे. भगवंत म्हटले घाबरू नका, जर नारद म्हणत असेल याला माफ करा तर नारदा पुढे माझंही काही चालणार नाही, कारण नारद संत आहे. संतामुळेच माझी कीर्ती जगात आहे आणि माझी भजन आणि कीर्ती गाणारे जर संत सांगत असेल तर जा म्हणले तुला मी माफ केलं, उशाप देतो, पण आजपासून ध्यानात ठेव म्हणले. कावळ्याच्या रूपात आला, वाईट भावना घेऊन आला, आजपासून तू एका डोळ्याचं होशील.
कावळ्याला दोन बुबुळ दिसायला तेव्हापासून, पण दिसणारे बुबुळ दोन दिसतात, पण दृष्टी मात्र एकाच बुबुळातून आहे. कारण एक बुबुळ नष्ट केलं, अर्थात अज्ञान दृष्टी नष्ट केली, ज्ञानाची दृष्टी दिली. ही गुरुची कृपा झाली, संत नारदाची कृपा झाली. म्हणजे अर्थात तर मृत्यूदंड द्यायला पाहिजे होता, पण शरण नारदाने केला, नारदाने स्वीकारलं, गुरुने स्वीकारलं, संतांनी स्वीकारलं की भीती नसते बायबाप. आणि म्हणून त्याच ठिकाणी स्वीकारलं, आनंद वाटला. आणि महाराज क्षमा करा, उशाप द्या महाराज, उशाप द्या. उशाप दिला, सांगितलं आजपासून भेद दृष्टीचा नाश केला. बाबा रे क्षमा करा महाराज, चुकी झाली. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मनुष्याचं पिंडदान होईल, त्या दिवशी तुला त्या पिंडाला स्पर्श करायचा अधिकार देतो, आणि जो त्या पिंडाला तू स्पर्श केला की त्याला मोक्ष प्राप्त होईल. तो दर्भ म्हणाला, कावळ्याला दिला आशीर्वाद, पण दर्भ मी इतका लांब लांब चक्रा मारल्या, मागं पळत गेलो, माझं काय, तुलाही मोक्ष मिळेल आणि तुझ्या हाताने जगाचं कल्याण होईल. म्हणून आमचे ब्राह्मण देवता ते दर्भाच्या घडीची अंगठी करतात वगैरे वगैरे, बरेच काही विधी असतो. त्या दर्भाला वरदान दिलं. हे कशामुळे घडलं? संत नारदामुळे. नारद रूपी संत जर त्या जयवंताला भेटले नसते तर जयवंत आज वाचला नसता, जळून भस्म झाला असता. सगळ्या जगाने त्याला नाकारलं, पण संतांनी त्याला स्वीकारलं. म्हणजे देवाही पेक्षा संत श्रेष्ठ असतात. विठ्ठल हो, मग संत श्रेष्ठ असल्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय म्हणाले, या जगामध्ये फक्त संत श्रेष्ठ आहे. ते कसे असतात? म्हणून मी आज अशा संताकडे आलो, मला भक्तीचा रस्ता दाखवा, भक्तीच्या वाटा दाखवा. महाराज आता तुम्ही भक्ती जिंकलेली आहे, भक्तीत शूरवीर आहात आणि तुमच्यासारखा महान संत मला भेटलेला असल्यामुळे आता महाराज तुम्ही कसे आहे हे मला माहिती आहे. तुम्ही शूर आहात, तुम्ही धीर आहात आणि तुम्ही स्वामी का सादर आहात. तिसरं चरण.
शूर आणि धीर
विठोबा रखुमाई. बघ महाराज तुम्ही कसे आहात. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर. महाराज तुम्ही शूरवीर आहात, तुमच्यासारखे शूरवीर जगात कोणी नाही आणि म्हणून मी तुम्हाला शरण आलो. भक्तीचा रस्ता तुम्ही मला दाखवा म्हणून शरण मी तुम्हाला आलेलो आहे. आणि तुम्ही आज मी ओळखलं महाराज कोण आहे, साक्षात रुद्र.
टाळकरी टाळकरी.
टाळी वाजून भजन करा सर्वजण. सर्वांनी टाळी वाजवा सर्वजण.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा मजा दावया सुबाटा. धावत्या वेळात अभंगाचा भावार्थ आपल्या पुढे मांडला. आज या ठिकाणी
देवाला एवढं वाचतील का? थोडं थोडं वाचन
श्री क्षेत्र राहुरी फॅक्टरी जुने हनुमान मंदिर या मंदिरामध्ये समस्त आयोजक संयोजकांनी बैलगाडी यार्ड जुने हनुमान मंदिर राहुरी फॅक्टरी या ठिकाणी अनेक वर्षापासून अर्थात सोळा वर्षाची परंपरा इथे तर अखंड चालू आहे आणि आपल्या सर्वांच्या एकत्रीकरणाने हा सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.
नंतर सांगन. अरे
मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्व महिला मंडळी जास्त संख्येने उपस्थित आहे, पुरुष मंडळी पण भरपूर आहे, पण जास्त महिला उपस्थित आहे. महिलांना जास्त पुरुषांनी इथं पाठवल्याबद्दल पुरुषाला धन्यवाद देतो, कारण लांब कीर्तन असेल तर महिलाला जाता येणार नाही, पुरुष कुठेही इथून तिथे जाऊ शकतात. म्हणून आपण ही संधी महिला मंडळीला दिल्याबद्दल सगळ्या महिलांना धन्यवाद आहे. या ठिकाणी आदरणीय खांदे महाराज आणि हरदे बाबांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह इथे सुंदर चालू आहे. माझे चार पाच वर्षापासून आपण आवर्जून सेवा घेतात. भाऊंनी आग्रह केला होता, आयोजक कुठे गेले भाऊ? त्यांनी फोन केला, या काय नाव,
किशोर शेळके का? काय करायला आहे? नाही करायला आहे काय बाहेर?
भाऊ गुंजाळ साहेबांनी मला आग्रह केला की महाराज आम्हाला जरा पुढं तारीख द्या म्हणाले, परंतु हा बिझी शेड्यूलचा महिना आहे आणि हनुमान जयंती, रामनवमी, रोज दोन दोन तीन तीन कार्यक्रम आहे.
हा, संगीत मैफिल बरोबर, इथे संगीत मैफिल
बरं, आम्ही काही सिजनेबल महाराज नाहीये, रिजनेबल आहे. रात्रंदिवस कार्यक्रम म्हणजे वर्षभर कार्यक्रम आहे, त्यामुळे पुढे देता नाही आले.
नाही, घरीच आज सध्या घरीच. काय भानगड काय त्यांच्या त्यांच्या गावात चांगलं येऊ राहिलं.
पण गुंजाळ भाऊ पुढच्या वर्षीपासनं तुम्हाला आधी सहा महिने घ्या, जी तारीख असेल लागत असेल ती तारीख वार्षिक देऊन टाकू, म्हणजे मग प्रश्नच येणार नाही. कोणतीही घ्या, पण आधी किमान सहा महिने आधी घ्या. सहा महिने आधी घेतली की एक तारीख वार्षिक देऊ, मग तुम्हाला जी पाहिजे असेल ती. धन्यवाद. आज संत पूजेचे यजमान जे आहे ते श्री मनीष लक्ष्मणरावजी शहाणे साहेब यांनी आजची संत पूजा घेतली.
सप्तशृंगी ज्वेलर्स त्याचे ते मालक आहे. आहे ना भाऊ इथे?
किती
त्यांच्याकरता एकदा जोरात टाळ्या वाजवा. धन्यवाद. या कार्यक्रमाकरता आमच्या इंगळे नानी आणि नाना चालूमध्ये आल्याबद्दल त्यांनाही दोघांना धन्यवाद देतो.
ते मार्गदर्शक आहे.
तेही अत्यंत सुंदर कार्य करतात. या ठिकाणी आपण सर्व क्षेत्रातले मान्यवर आहे.
ते सुभाष देशमुखचे शिष्य आहेत, तबला वगैरे वाजवतात.
या ठिकाणी महाराजांची सूचना आहेत. आदरणीय वरपे गुरुजी महाराज यांनी सुंदर असणारं ओम चैतन्य वारकरी शिक्षण संस्था जोगेश्वरी आखाडा या ठिकाणी सुरू केलेली आहे.
हा परिसर सगळा त्यांचा आहे.
त्यांनी निवासी वारकरी बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हे त्यांची मंडळी, ही त्यांची मंडळी, ही त्यांची मंडळी
त्यामध्ये संगीत कार्यशाळा व कीर्तन महोत्सवही आयोजित केलेला आहे.
नाही, ही त्यांची मंडळी, ही पोरगी.
दिनांक आहे शुक्रवार दिनांक पाच मे ते शुक्रवार दिनांक सतरा मे या कालखंडामध्ये सुंदर असणारं बाल संस्कार शिबिर, त्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम, कीर्तन महोत्सवाचं सात ते नऊ या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि स्वामी अरुणनाथगिरी महाराजांचं कीर्तन सात मे रोजी, बरोबर ना, सात मेला त्या ठिकाणी होणार आहे. आणि या शिबिराचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी सूचना सर्वांच्या वतीने आपल्या पुढे मांडतो. या ठिकाणी वरपे गुरुजी आणि त्यांचा संपूर्ण परिवार आणि आधी करून सर्व महाराज मंडळी या ठिकाणी येणार आहे. ज्यांना कोणाला अधिकृत माहिती पाहिजे असेल, संपत काका जाधव महाराज इथं आहेत, त्यांचंही मार्गदर्शन लाभणार आहे. ज्यांना कोणाला अधिकृत माहिती पाहिजे असेल तर महाराज इथे काल्यापर्यंत थांबतील. पत्रिका आणलेल्या आहेत, सर्वांनी पत्रिका घेऊन जावा अशी अपेक्षा आहे. दुसरी सूचना असे की आपण इथे हा सुंदर कार्यक्रम करत आहात, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. भगवंताची भक्ती आपल्याला कंटिन्यू घडत राहावी हीच नाथांच्या चरणी, मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करतो. अडबंगनाथ संस्थान इथेही आमच्याकडे मुलांचं बालसंस्कार शिबिर आहे आणि त्या ठिकाणी आमच्याकडे विद्यार्थी शिकतात. या वर्षापासून आम्ही निर्णय घेतला की त्याच ठिकाणी विनामूल्ये बालसंस्कार शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. ज्यांना कोणाला तिथेही लाभ घ्यायचा असेल आपण लाभ घेऊ शकतात. आणि या परिसरातले माणसं इकडे नाही तर मग इकडचे तिकडे गेले, सरांकडे कोणी राहायचे नाही, असं काही करू नका. आमच्याकडे महाराष्ट्रातले येत असतात भरपूर आहे. सरांचं इथलं चांगलं कार्य आहे, इथेही लाभ घ्या. आणि मला वाटतं वर्षभर सर आता संस्था काढलेली चालू केली का, चालू करणार आहे आणि त्याचंही ओपनिंग आपल्या सगळ्या संतांच्या हस्ते होईल. पत्रकार साहेब एक बातमी लावा त्यांच्या. धन्यवाद देतो सर्वांना आणि महाराजांना धन्यवाद देऊन, पत्रकार मंडळीला धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देण्याऐवजी पूर्वी एक अर्धा मिनिटाचं एक मिनिटाचं भजन आहे आणि मग जय विठ्ठल करेल. आणि सर्वांनी एक मिनिट भजन म्हणूया. राधे गोविंदा जय जय राधे गोविंदा, नटवर नागर नंदा जय जय राधे गोविंदा. राधे गोविंदा राधे गोविंदा जय जय राधे गोविंदा, नटवर नागर नंदा जय राधे गोविंदा. राधे गोविंदा जय जय राधे गोविंदा, राधे गोविंदा हे राधे गोविंदा जय जय राधे गोविंदा.
राधे गोविंदा।
विठ्ठल जय जय विठ्ठल.